आव सकाळपासून गेले बाजार करायला, असं माझ्या दैवात येडं माणूस काऊनच भेटलं काय माहित. अहो काहीतरी विचार करता लवकर यायचं, सोयाबीन राहिली जमा करायची, त्या एकटीने जमा केली, एवढं काय आणलं तुम्ही?
अरे बसू बी देते का नाही?
खरंच मग दैवा तुम्ही लयच येडे भेटले बा मला.
अरे आता काय सांगून तुला, आता मला बोलू देत नाही, बोलायच्या आधीच तू.
पायाला काय घेतलं हाणून?
मग तेच सांगणार होतो, पण तू बोलू द्यायली का मला? बैलाची टक्कर लागली, लय पळालो, पण तरी सुद्धा पायात पाय असा अडकून पडलो, तर त्याच्यामध्ये असा दगड लागला त्याला, पायाला इतका पाय चिरलाय.
तुम्हाला टक्कर दिसली नाही का?
अरे दिसली, पण अचानक लागली ती का मला सांगून लागली का? बैल म्हणले का आम्ही टक्कर खेळणार आहे, तुम्ही तुमच्या हुशारीन राहा.
मग दवाखाना केला का?
मग लय गर्दा होता दवाखान्यामध्ये, घंटाभर तर नंबरच लागला नाही.
कोणत्या दवाखान्यात गेलते?
डॉक्टर नवीनच आले जरा.
हा.
हा, डॉक्टर आंधळे.
अव आंधळ्या डॉक्टरकडे जात असतात का व? काहून असे एवढे येडे आहेत तुम्ही?
No, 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 no.
अरे मी येडा नाही रे, मला तू येडा समजती. अरे डॉक्टर आंधळा नाही, डॉक्टरचं आडनाव आंधळे.
हा.
मग आता तिथं गेलो, पट्टी केली, नंबर लागायला टाइम लागला, गर्दा होता, बुधवार बाजारचं गिराईक भरपूर होते पेशंट. मग पट्टी करून पुन्हा चालता येईना, लंगडत लंगडत आलो आणि मलाच येडं करते पुन्हा. बाजारचे येडे आणि घरचे हुशार.
तुम्ही आता बाजाराला दुसऱ्या जाऊ नका.
काय सोंग झालं बाबा, मी कारभार पण सोडून देतो.
तुम्हाला कारपण आता येत नाही, तुम्ही करू बी नका आता. पुढच्या वारी मीच जाणार आहे बाजाराला.
मग आता घे थैली,
हा.
कर आता काहीतरी भाजी. आता कटळून आलो, वावडं चिवडं जमत नाही पुन्हा मला आता.
अहो मी दिवसभर मी दिवसभर सोयाबीन जमा केली, असं मग पाठन मान दुखायली.
बरं झालं,
पुढच्या वारी अजिबात तुम्ही बाजाराला जाऊ देत नाही तुम्हाला आता. तुम्ही वावरातलं काम करता.
बरं भाजीपाला आणलाय चांगला, ते जाऊ दे आता.
हा.
शेपूची भाजी कर मला, बाकीचं काही वावडं नाही, शेंगदाणे काही टाकू नको, कोथिंबीर शेंगदाणे, कारण वावडं हे डॉक्टरनं सांगितलंय, वावडं काही खाऊ नका.
चांग चांगला आणला भाजीपाला?
ते काय रे, चांगली भाजी आणली नंबर एक, लय महाग होत, पावसान गेलंय सगळं. घे आता, भूक लागली मला. काय करा बाबा, माझ्या अशा बायका भेटल्या, त्याच्यामुळे मी म्हणतो बायको करा, शिकलेली बायको करा, अडाणी बाई आणि घर वाया जाई, शिकलेली बाई आणि घर पुढं नाही.
संध्याकाळ बा- झाली बाजार करायला. हा.
पण मी आता फसलो,
हा. तुम्ही फसले का?
पण दुसऱ्यान तरी फसू नाही मला असं वाटतंय.
तुम्ही फसले का? अहो तुम्हाला मी समजून घ्यायले सगळ्या गोष्टी, तरी बी मीच पण तुम्हीच फसले का?
चल बाबा चल.
तुझंच खरंय.
हम्म.
काही खरं तुझंच आहे. चल आता.